Shree swami Samarth. चला व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आषाढी एकादशी विठ्ठलाच्या या मंत्राचा जप पठण करायचा आहे. त्यामुळे तुम्हाला सकारात्मकता मिळेल, निगेटिव्ह एनर्जीपासून तुम्ही दूर व्हाल आणि उत्तमोत्तम चांगल्या प्रकारे तुम्हाला लाभ होणार आहे. कोणता आहे तो मंत्र, चला बघूया. विठ्ठल नामाचा महिमा आणि थोरवी मोठी आहे. विठुरायाचे काही मंत्र प्रभावी, खूप प्रभावी असे सांगितले जातात. महाराष्ट्र तसेच आंध्र, कर्नाटकातील कोट्यावधी भाविकांचे आराध्य दैवत आणि महाराष्ट्रातील भागवत धर्म वा संप्रदाय म्हणून ख्यातकीर्त असलेला वारकरी संप्रदायाचे अपत्य दैवत म्हणजे विठ्ठल. हे दैवत विठ्ठल, पांडुरंग, पंढरीनाथ अशा अन्य नावाने प्रसिद्ध आहे. आषाढ महिन्याच्या एकादशीला पंढरपूरमध्ये वैष्णवाचा मेळा असतो. आषाढी वारीला भारतीय संस्कृती आणि परंपरामध्ये वेगळे महत्त्व आहे. बुधवार रोजी 17 जुलै 2024 रोजी आषाढी एकादशी आहे. आषाढी एकादशीला देवशयनी एकादशीसुद्धा म्हटलं जातं. या दिवशी लाखो वारकरी पंढरपुरात जाऊन विठुरायाचे दर्शन घेतात. राज्यभरातून निघालेल्या संतांच्या पालख्या आषाढी एकादशीला पंढरपुरात पोहोचतात. विठुरायाच्या दर्शनाने तृप्त झाल्यानंतर वारकरी माघारी परततात. विठुरायापासून विठोबा हे नाव प्रचारात आलं आहे. काही अज्ञजनांना ज्ञानाने स्वीकारणारा तो विठ्ठल अशी एक व्युत्पत्ती या नावाची केली जाते. जो ज्ञानाच्या ठिकाणी आहे तो विठ्ठल असेही म्हटले जाते. विठ्ठल हा युगे 28 पंढरपुरी विठेवर उभा आहे असे म्हटले जाते. कलियुगात नाम साधना, नामस्मरण, नामाचा जप याला सर्वाधिक महत्त्व असल्याचे सांगितले जाते. आषाढी एकादशीच्या निमित्ताने विठ्ठलाचे नामस्मरण, विठ्ठल नामाचा जप करणे शुभ शुभ तसेच लाभदायी मानले जाते. वारकऱ्यांसह लाखो भाविक या दिवशी विशेष करून विठ्ठलाचे भजन, पूजन, कीर्तन, नामस्मरण करतात. विठ्ठल नामात प्रचंड मोठी शक्ती आहे, हे अत्यंत प्रभावी मानले आहे. विठ्ठल नामाचा महिमा आणि महात्म्य अगाध असल्याचे सुद्धा सांगितलेलं आहे. काही तज्ज्ञांनी, मान्यवरांनी विठ्ठलाचे वर्णन एक महासमन्वयक अशा केल्याचे सांगितले आहे. विठ्ठलाच्या नामाबाबत जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकाराम महाराज म्हणतात की, विठ्ठल विठ्ठल मंत्र सोपा, करी पापा निर्मूळ, भाग्यवंता छंद मनी कोडकानी ऐकती, विठ्ठल हे दैवत भोळे, चाडकाळे न धरावी, तुका म्हणे भलते याती, विठ्ठल चित्ती हो तो धन्य.
असं हे तुकाराम महाराजांनी त्यांच्यासाठी मंत्र म्हटला आहे. विठ्ठलाचा गायत्री मंत्र कोणता आहे ते आपण बघणार आहोत. ओम भक्तवरदाय विद्महे पांडुरंगाय धीमहि तन्नो कृष्ण प्रचोदयात. नंतर जो दुसरा मंत्र आहे तो तुळस गायत्री मंत्र आहे. ओम तुलसी दैवेच्च विद्महे विष्णुप्रियाय च धीमहि तन्नो कृष्ण प्रचोदयात. हरि ओम विठ्ठलाय नमः, हरि ओम विठ्ठलाय नमः, हरि ओम विठ्ठलाय नमः. जय जय राम कृष्ण हरी विठ्ठल विठ्ठल जय जय हरी विठ्ठल. अशा प्रकारे हा मंत्र आहे. तो तुम्ही आषाढी एकादशी दिवशी त्याचं पठण करा, नामस्मरण करा. तुम्हाला चांगल्या प्रकारची सकारात्मकता ऊर्जा तुम्हाला मिळेल. अवघे विठवरी उभा हा असा विठ्ठल तुम्हाला चांगल्या प्रकारे लाभ होतील. व्हिडिओ जर हा तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Shree swami Samarth. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल.